नारळ पाणी, कोकम सरबत, लिंबू सरबत असं काहीही घ्या किंवा. नमस्कार, मी अनिता तुम्हा सगळ्यांचं Anu's cornerमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज आहे शुक्रवार आणि आत्ता वाजलेले आहेत सकाळचे 10. तर आत्ता आज आहे गोलूच्या स्कूलमध्ये रिझल्ट, गोलूचा रिझल्ट आहे आज. तर मी चालले स्कूलमध्ये. तर पण आज सकाळपासून मी काय केलं ते तुम्हाला सांगा. आज मी 6 वाजता उठले, कारण आज त्यांचं सकाळची शिफ्ट होती, त्याच्यामुळे त्यांना जॉबला सकाळी जायचं होतं. तर आज मी त्यांच्या टिफिनसाठी बनवलेलं आहे आगरी स्पेशल जवळा आणि भाकरी. तर ते कसं बनवलं ते तुम्हाला पुढे. पण त्या आता मी जाणार आहे गोलूच्या स्कूलमध्ये, तोपर्यंत तुम्ही मी जवळा कसा बनवला बघून घ्या. तोपर्यंत मी स्कूलमधून जाऊन येते स्कूलच्या. तर चला मी तर निघते, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि जे चॅनलवर नवीन असतील त्यांनी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून मी जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ टाकेन ती तुमच्यापर्यंत पहिली येईल. तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि शेवटपर्यंत पाहायला नक्की विसरू नका. तर पहा, मी तर आता गोलूच्या स्कूलमध्ये जाऊन येते. तर आता इथे जवळा घेतला आहे बाउलमध्ये. आता जवळा बनवण्यासाठी मी एक पातेलं ठेवलं आहे, त्यामध्ये घातले तेल आणि मी आता घालणार आहे हिंग. आता 2 कांदे चिरून घेतलेत बारीक आणि 2-3 मिरच्या घेतल्यात बारीक चिरून, त्या घातल्यात. आणि कांदा आता व्यवस्थित परतून घेणार आहे मी. कांदा एकदम असा लालसर नाही करायचा आहे, थोडासा झाला की थोडासा मीडियमच ठेवायचा आहे. आता कांदा तर झाला आहे, यामध्ये आता एक टोमॅटो मोठा मोठा चिरून घेतला आहे, एकदम बारीक नाही केला आहे मी. थोडा मोठा राहिला की शेवटपर्यंत असा थोडासा राहतो तो त्याच्यामध्ये आणि मग जवळा एकदम ड्राय होत नाही. आता मी मसाले घालणार आहे. आता मी घालणार आहे अर्धा चमचा आगरी मसाला, पाव चमचा हळद, थोडीशी धनापूड आणि थोडासा गरम मसाला. आता मसाले व्यवस्थित परतून घेणार आहे. तर बघा, मसालेसुद्धा व्यवस्थित परतून झालेत. आता यामध्ये घालणार आहे मी चवीपुरतं मीठ. तर पहा, आता मीठ तर टाकून झालं इथे. आता मी परत एकदा परतून घेते आणि त्यानंतर मी इथे थोडंसं पाणी शिंपडते, जेणेकरून मसाला आपला खाली लागणार नाही आणि पाणी टाकल्यामुळे मसाला या पाण्यात शिजला जातो व्यवस्थित आणि दुसरं म्हणजे लगेच तेल सुटायला सुरुवात होते. आता बघा, मी जवळा घेतला आहे, तो जवळा मी गरम पाण्यातून दोनदा व्यवस्थित धुवून घेतला आहे आणि आता जवळा त्याच्यामध्ये टाकला आहे मसाल्यामध्ये. आता जवळा टाकला आहे त्याच्यामध्ये आणि आता तो परतून घ्यायचा आहे व्यवस्थित. तर सर्व जवळा व्यवस्थित मसाला लागेल असा परतून घेतला आहे मी.
आता जवळा परतून तर झाला आहे. आता यावर ठेवते झाकण आणि वर ठेवणार आहे मी पाणी. तर पाणी जवळ्यात टाकायचं नाही आहे, फक्त वरती ठेवायचं आहे, जेणेकरून जवळा खाली लागणार नाही. तर 5 मिनटं मी असं शिजून देणार आहे. गॅस एकदम स्लो ठेवायचा आहे. तर पहा 5 मिनटं झालेत, आता बघूया आपण. तर बघा जवळा एकदम मस्त झाला आहे. बघा जवळा एकदम असा ड्राय झाला नाही, थोडा ओलसरच आहे आणि टिफिनसाठी असा ओला जवळा चांगला लागतो. एकदम ड्राय केला किंवा तुम्ही भाजून जर जवळा केला तर टिफिनमध्ये तो पूर्ण ड्राय होतो आणि दुपारपर्यंत तो सुका होऊन जातो. त्यावरतून टाकते कोथिंबीर आणि मस्त असा जवळा आपला रेडी आहे. तर इथे बघा त्यांच्यासाठी मी आता इथे चहा ठेवले, एक साईडला घेतलेत भाकरी करायला. तर आता चहा उकळलाय, चहामध्ये घालते दूध. तर चहाला उकळी आली की त्यांना चहा देणार आहे मी. तर चहासोबत त्यांना आज मी देणार आहे टोस्ट ब्रेड. तर त्या भाकरीसाठी तवा ठेवला आहे, तर त्यामध्ये थोडासा बटर घातला आहे आणि 2 ब्रेड टोस्ट करून देते त्यांना. तर बघा ब्रेडसुद्धा दोन्ही बाजूने मस्त टोस्ट झालेत. तर त्यांना चहा आणि टोस्ट ब्रेड देते. आता तवा गरम झाला आहे, भाकरी तर एक साईडला करून झाली आहे माझी. तर तव्यात थोडासा एक टेंबर तेल टाकलं आहे आणि तो टिश्यूने पुसून घेतला आहे आणि भाकरी टाकली आहे त्याच्यामध्ये तव्यामध्ये मी. आता भाकरी पलटून घेतली. तर बघा भाकरीसुद्धा टम्म अशी वरती आली, मस्त अशी भाकरी शेकून घेतली आहे मी. आता भाकरी काढते आणि लगेच दुसरी भाकरी करायला घेते. तर बघा दुसरी भाकरी मी करून घेते इथे आणि तीसुद्धा व्यवस्थित भाजून घेणार आहे.
तर बघा, आता भाकरी तर करून झाली आहे माझी. आता तोच टिश्यू परत तव्याला लावते आणि त्यावर मग भाकरी टाकणार आहे. असं थोडंसं तेलाने जरा पुसून घेतला तवा तर भाकरी तव्याला अजिबात चिकटत नाही आणि मस्त पांढरी शुभ्र भाकरी तयार होते, कुठेही डाग लागत नाही भाकरीला. पहा, दुसरीसुद्धा भाकरी झालेली आहे माझी. तर पहा, जवळा आणि भाकरी तर इथे मस्त रेडी झाले. तर पहा, आत्ताच मी बाहेरून जाऊन आली आहे. बाहेर एवढं ऊन आहे, बस रे बस. तर आता उन्हाळा चालू झाला आहे आणि उन्हाळ्यात आपल्या त्वचेची काळजी कशी घ्यायची हे तुम्हाला मी सांगते. तर पहा, पहिलं म्हणजे बाहेर जाताना सनस्क्रीन लावायला विसरू नका. तुम्ही कुठच्याही ब्रँडचं सनस्क्रीन लावला तरी चालेल, पण बाहेर जाताना सनस्क्रीन लावायला विसरायचं नाही, ज्यामुळे सूर्याच्या प्रखर किरणांपासून तुमच्या चेहऱ्याचं रक्षण होईल आणि तुमचा चेहरा काळा पडणार नाही. दुसरं म्हणजे एकदम प्रखर उन्हात जाऊ नका आणि जर जायचीच वेळ आली तर स्कार्फ लावून बाहेर निघत जा. तिसरं म्हणजे उन्हाळ्यात पाणी भरपूर प्या, कारण उन्हाळ्यात आपल्या शरीरातील पाण्याची पातळी खूप कमी कमी होत जाते. आपली त्वचा आणि शरीर हे डिहायड्रेट होत जातं, त्यामुळं पाणी भरपूर प्या. जर पाणी पिणं शक्य नसेल जास्त तर नारळ पाणी, कोकम सरबत, लिंबू सरबत असं काहीही घ्या किंवा पाणीदार फळं असतात जसं की कलिंगड, द्राक्ष अशी फ्रूट्स खा, पण जेणेकरून पाणी भरपूर प्या. तर आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आजची जवळा भाकर कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि आज मी काही थोड्याशा टिप्स दिल्यात समर स्पेशल, तर त्यासुद्धा कशा वाटल्या कमेंट करून नक्की सांगा. तर आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. सो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.